नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. निवासी मूकबधीर विद्यालय उमरगा येथील माजी मुख्याध्यापक तथा विशेष शिक्षक भगवान वाघमारे यांना शिक्षकरत्न पुरस्काराने सन्मानित. बहुजन रयत परिषद महाराष्ट्र राज्य आयोजित डॉक्टर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104थ्या जयंतीनिमित्त उमरगा लोहारा तालुका सामाजिक गुणगौरव पुरस्कार वितरण सोहळा श्रीराम मंगल कार्यालय उमरगा, जिल्हा धाराशिव येथे कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे, माजी मंत्री व संस्थापक अध्यक्ष बहुजन रयत परिषद, प्रमुख अतिथी आमदार श्री ज्ञानराज चौगुले, उमरगा लोहारा, प्रमुख मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट कोमलताई साळुंखे, प्रदेशाध्यक्ष बहुजन रयत परिषद, प्रमुख पाहुणे माननीय श्री जितेंद्र शिंदे, डॉक्टर चंद्रकांत महाजन, युवा नेते किरण भैया गायकवाड, श्री हरीश डावरे, श्री पोपटराव झुंबाडे, दिलीप गायकवाड, दिलीप भालेराव इत्यादी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचा मुख्य सोहळा सामाजिक विविध क्षेत्रातील सामाजिक सेवेचा वसा हाती घेतलेल्या त्यांच्या कार्याचा गुणगौरव सोहळा. यामध्ये निवासी मूकबधीर विद्यालयाचे विशेष शिक्षक श्री भगवान वाघमारे यांना शिक्षकरत्न पुरस्कार माजी मंत्री माननीय लक्ष्मणराव ढोबळे, आमदार ज्ञानराज चौगुले, ॲडव्होकेट कोमलताई साळुंखे, माननीय श्री बालाजी गायकवाड, बहुजन रयत परिषद प्रदेश उपाध्यक्ष श्री ईश्वर क्षीरसागर, बहुजन रयत परिषद सरचिटणीस इत्यादी यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते शिक्षकरत्न ट्रॉफी सन्मानपत्राने पुरस्कारित केले. ADARSH MAHARASHTRA NEWSकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.